मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने पाठोपाठच आता माझा लाडका भाऊ योजना देखील आलेली आहे. त्या संदर्भातला GR सुद्धा आलेला आहे आणि महिन्याला आता दहा हजार रुपये युवकांना मिळणार आहे. त्यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, पात्रता काय आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसचा हा GR आलेला आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागातर्फे हा शासन निर्णय आलेला आहे. तर प्रस्तावना बघूयात. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येनं नोकरी आणि व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत असतात. परंतु अनेक बारावी पास किंवा I T I पदविकाधारक, पदवी, पदव्युत्तर युवकांना नोकरी किंवा व्यवसाय करता येत नाही. त्यांना रोजगाराच्या संधीसुद्धा उपलब्ध असल्या तरीसुद्धा उद्योग व बेरोजगार यांना साधणाऱ्या दुव्यांचा अभाव असल्यामुळे युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनातर्फे ही योजना राबवण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं या योजनेचं स्वरूप आहे. तर काय आहे यासाठीची माहिती ते बघून घेऊयात. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर यासाठी ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन वगैरे करावं लागणार आहे. त्याविषयीची डिटेल व्हिडिओ डिटेल माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. सदर योजनेकरता उमेदवाराची पात्रता काय आहे ते आपण बघून घेऊ. उमेदवाराचं किमान वय अठरा आणि कमाल वय पस्तीस वर्ष असावं, म्हणजे अठरा ते पस्तीस वयोगटासाठीची ही योजना आहे. उमेदवाराचं किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पद पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू झाले असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा र अधिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी, म्हणजे त्याचा आधार क्रमांक असावा. उमेदवाराचे बँक खाते आधारशी संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. सदर योजनेकरता उद्योगासाठीची पात्रता काय आहे ते देखील बघूयात. उद्योग महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी आणि उद्योगाची स्थापना किमान तीन वर्षापूर्वीची असावी. उद्योगांनी E P F, E S I C, G S T certification of incorporation आणि डी पी आय टी व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी.
सदर योजनेकरता शैक्षणिक अर्हता काय आहे तेही आपण बघून घेऊयात. बारावी पास जर का युवक असतील तर त्यांना प्रति महिना सहा हजार रुपये इतकं विद्यावेतन मिळणार आहे. I T I किंवा पदविकाधारक असतील त्यांना आठ हजार रुपये मिळणार आहेत आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर असतील तर त्यांना दहा हजार रुपये इतकं विद्यावेतन मिळणार आहे. ही रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षण प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येणार आहे. डायरेक्ट बँक खात्यामध्ये डी बी टी पद्धतीने ऑनलाईन दरमहा ही रक्कम देण्यात येणार आहे. या योजनेसंदर्भात अनेक अटी शर्ती आहेत. त्यातली एक महत्त्वाची अट अशी आहे की या योजनेअंतर्गत परीक्षणार्थी जो आहे, जो उमेदवार आहे, त्यांनी महिन्यातून दहा दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस जर का गैरहजर राहिला तर संबंधित व्यक्तीला त्या महिन्याचे विद्यावत विद्यावेतन दिले जाणार नाही. अनेक अटी आहेत, इतरसुद्धा अटी आहेत, तर त्या डिटेलमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळतीलच. तर अशी ही योजना आहे युवकांसाठीची, त्यामुळे जास्तीत जास्त युवकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपली पात्रताप्रमाणे यासाठीचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा.